Starbucks हे नाव तर तुम्ही ऐकलंच असेल, पण तुम्हाला माहितीये का Starbucksचं नाव Starbucks का ठेवलं आणि Starbucksची कॉफी इतकी महाग का आहे? एकोणीसशे एकाहत्तर मध्ये अमेरिकेतील सिएटल शहरात राहणाऱ्या तीन मित्रांनी एक छोटंसं कॉफी बीन्सचं शॉप ओपन केलं. त्याचं नाव ठेवलं Starbucks. आता Starbucksच का? त्यांना स्ट पासून सुरू होणारं नाव हवं होतं, कारण त्यांचं म्हणणं होतं की स्ट पासून सुरू होणारी नावं पॉवरफुल असतात. त्या शोधातच त्यांना मॉबी डिक नॉवेल मधील स्टारबक नावाचं कॅरेक्टर आवडलं, जो की शांत आणि मजबूत विचारांचा जहाजावरील एक जबाबदार ऑफिसर होता. हे नाव समुद्र पर्यटन आणि कॉफी यांच्यातील संबंध प्रस्थापित करतो, जे की त्यांच्या शॉपसाठी योग्य होतं. एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये त्यातील एका मित्राने इटलीचं कॅफे कल्चर पाहिलं, जिथे लोक बसू शकतील, गप्पा मारू शकतील आणि कॉफीचा आनंदही घेऊ शकतील. पुढे एकोणीसशे सत्त्याऐंशी मध्ये Starbucksने त्यांचा कॅफे ओपन केला, जिथे फक्त बीन्स नाही तर कॅपॅचिनो, लॅटे, फ्रॅपेचिनो यांसारखे ड्रिंक्स विकायला सुरुवात केली. त्यांनी त्यांच्या कॅफेमध्ये प्रीमियम क्वालिटीची कॉफी ठेवली. शांत आणि स्टायलिश वातावरणामध्ये लोकांना चांगली सर्व्हिसही दिली. त्यांनी कस्टमरसाठी कस्टमायझेशनचे ऑप्शन दिले. हे सगळं पाहता लोकांना Starbucks आवडू लागलं. Starbucksने त्यांचे शॉप नेहमी चांगल्या एरियामध्ये ओपन केलं, जिथे त्यांना रेंटही जास्त असतं. ते प्रीमियम क्वालिटीचीच कॉफी आणि इतर प्रोडक्ट वापरतात. तसेच तिथली सर्व्हिस आणि त्यांचं प्रॉफिट मार्जिन या सगळ्यांचाही प्राइस मध्ये समावेश असतो. Starbucksने स्टँडर्ड लोकांना टार्गेट करून त्यांचा ब्रँड बनवला आणि ब्रँड हा नेहमी महागच असतो. तुम्ही कधी Starbucksची कॉफी पिली आहे का? मला कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि फॉलो करा.